योगिनी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ आहे आपण करतोय की मुलांसाठी आपण आईने करायचा एक उपाय. तर आजच्या दिवशी आपल्याला उपाय करायचा आहे संध्याकाळच्या वेळेला, दिवे लागायच्या वेळेला. आज आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी आपल्याला देवघरात दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे अगोदर, आणि त्यानंतर आपल्याला कणकीचे 9 दिवे बनवायचेत. 9 दिवे बनवताना अगोदरच कणकीत आपल्याला हळद टाकायची, जेणेकरून ते दिवे पिवळे होतील. असे दिवे आपल्याला 9 करायचेत आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचे, तूप घालायचं नाही. आणि तेल घातल्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये 2-2 वाती घालायच्यात आणि साबीत पूर्ण अखंड असे तांदूळ घालायचे 7-7 प्रत्येक दिव्यामध्ये, 9 दिव्यामध्ये. आणि हे सगळे दिवे आपल्याला एका ताटात ठेवायचेत, त्यांना पण आपल्याला हळदी कुंकू लावायचे आणि नंतर हे दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचेत. आपल्या मुलांना आपण देवघरासमोर बसवायचे आणि अगोदर आपण मुलांना बसवल्यानंतर अगोदर आपल्याला या दिव्यांनी, 9 दिव्यांनी आपल्याला आपल्या देवघरातील बाळकृष्णाला ओवाळून घ्यायचे. बाळकृष्णाला ओवाळल्यानंतर मग ह्या दिव्यांनी आपल्याला आपल्या मुलांना ओवाळायचे. मुलांना आपल्याला गंध अक्षदा लावून घ्यायच्यात आणि ह्या दिव्यांनी आपल्याला मुलांना ओवाळायचे. आणि मनोमन आपल्याला बाळकृष्णालाही प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांना प्रत्येक कामात यश येऊ दे. त्यानंतर आपल्याला हे 9 दिव्यांचं ताट घेऊन आपल्याला आपल्या तुळशी मातेजवळ जायचे आणि तुळशी मातेजवळ गेल्यावर तिथे अगोदर तुळशी मातेला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायची, अक्षदा वाहून घ्यायच्यात आणि त्यानंतर या 9 दिव्यांनी आपल्याला तुळशी मातेलाही ओवाळायचे. त्यावेळेला सुद्धा आपल्या मुलांना आपल्याला आपल्यासोबतच ठेवायचे आणि तुळशी मातेला मनोमन तिथे बसून प्रार्थना करायची. आणि हे जे दिवे आहेत, हे 9 दिवे आपल्याला चारी बाजूंनी तुळशी मातेच्या 4 बाजूंनी लावायचेत. दिवे लावताना दिवे खाली ठेवायचे नाहीत, तर दिव्यासाठी आपल्याला आसन तयार करायचं. मग ते चिमूटभर तांदळाचं असो किंवा पाकळ्यांचं असो, फुलांच्या पाकळ्यांचं असो, आसन तयार करायचे. तुळशी मातेला प्रार्थना करायची की माझ्या मुलाच्या आयुष्यात यश येऊ दे, प्रगती होऊ दे त्याची, त्याला प्रत्येक कामात यश मिळू दे, त्याचा अभ्यास चांगला होऊ दे, त्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणी त्याच्या जीवनामध्ये येऊ देऊ नको. अशा प्रकारची आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे तिथेच बसून. आणि मुलांनाही सांगायचे की तुळशी मातेला नमस्कार कर आणि तुला तुला जे पाहिजे त्या कामासाठी तू तुळशी मातेला प्रार्थना कर. आणि ते दिवे आपल्याला तिथेच ठेवायचेत रात्रभर. त्यानंतर आपल्याला ते दिवे तिथे ठेवून आपल्या तिथेच ठेवायचेत आणि दुसरे दिवशी सकाळी अंघोळ वगैरे झाल्यावर, आपली देवाची पूजा वगैरे झाल्यावर हे दिवे उचलून आणि ते तांदूळ पण उचलून घ्यायचेत. आणि हे सगळं आपल्याला एखाद्या घराजवळ एखादं जर मोठं झाड असेल त्या झाडाच्या खाली नेऊन ठेवायचे दिवे आणि अक्षदा. म्हणजे काय होईल की हे जे दिवे आणि अक्षदा आहेत हे पक्षी खातील आणि जसजसं हे पक्षी सगळं खातील तसतसे त्यांचे आशीर्वाद आपल्या मुलांना मिळतील. म्हणून हा उपाय आपण मुलांसाठी आजच्या दिवशी नक्की करावा, जेणेकरून आपल्या मुलांना खूप आशीर्वाद मिळतील.
आणि जर समजा एखादं मोठं झाड नसेल आपल्या घराजवळ तर हे दिवे आपण गाईला खाऊ घातले तरी चालतील. तर अशा पद्धतीने आजच्या एकादशीच्या दिवशी आपण मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. कारण एकादशी ज्या दिवशी असते त्या एकादशीमध्ये खूप सात्विकता असते आणि आपण जर काही उपाय केला तर तो नक्की आपल्याला फलदायी ठरतो. म्हणून एकादशीच्या दिवशी, आजच्या एकादशीच्या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करावा.